हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे. म्हणजे तुम्ही सर्वांना स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आ तुम्हाला जो घटाटोप दिसत आहे दोन्हीकडे करताना आणि मी इकडे वळे तळत आहे, कारण की आपल्याकडे आहे गोतांबळे. गोतांबळे म्हणजे काय, तर गोत्र जेवण. आता हे गोत्र जेवण म्हणजे काय, तर गोत्र म्हणजे काय, आपले गणगोत सगळे सोयरे नातेवाईक हे दोन्ही फॅमिलीकडचे ज्यावेळेस जेवणासाठी आपण बोलवत असतो एकमेकांना एकमेकांची ओळख करून देण्यासाठी, नव्या नवरीला किंवा नव्या नवऱ्याला जे नातेवाईक आहेत, गणगोत आहेत, त्यांची ओळख करून देण्यासाठी हा कार्यक्रम असतो जेवणाच्या संदर्भातला. तर असा कार्यक्रम हा कोकणामध्ये होत असतो आणि पार पडत असतो. तर त्यासाठी आपण बनवणार बोकाचे वडे. बोकाचे वडे म्हणजे वड्यांचाच प्रकार आहे. तर ह्या वड्यांच्या ह्याच्यामध्ये छान असं आपण हे केलं होतं, प्रिपरेशन केलं होतं आपल्या विनया वहिनीनी. आणि ही आयडिया देखील जी सगळी आहे ती विनया वहिनीचीच आहे, कारण की खूप छान असे तळत पण होत्या आणि फुगत पण होत्या सगळ्या. आणि त्यानंतर इथे टोप चढवलाच भाई कालवणासाठी, तेल टाकलेलं आहे, तर तडतड तडतड तेल करत आहे आणि मस्तपैकी टोप इथे गरम झालेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये गेलेला आहे तडतड करण्यासाठी कढीपत्ता. तर छान असा कढीपत्त्याचा फ्लेवर इथे येत होता, सुगंध असा दरवळत होता. त्यानंतर तेजपत्त्याला आम्ही शोधत होतो, त्यानंतर फायनली तेजपत्ता मिळाला गरम मसाल्यांमध्ये, तो लपून बसला होता. आणि त्यानंतर पकडलं त्याला, धरलं आणि मग दड दड दन दन करून टाकून दिला. मग हा पण तडतड तडतड करायला लागला कढीपत्त्याबरोबर. आणि मग असं ढवळणारे ते माणूस तुम्ही बघू शकता, यात माझं मिस्टर लक्ष्मण मोहिते, त्याबरोबर आहेत विनायक दादा, त्याबरोबर आहे आमची वहिनी. तर या तिघांचं कॉम्बिनेशन इथे चाललं होतं कालवण बनवण्यासाठी. इथे मसाला वगैरे आम्ही प्रिपेअर करून ठेवला होता. इथे चेक करते वहिनी की तेल छानपैकी गरम झालंय की नाही, कारण की आपल्याला बाकी सगळं मटेरियल टाकायचं नव्हतं, टोमॅटो वगैरे कांदा वगैरे, कारण की या मसाल्यामध्ये सगळे हे होतं इन्ग्रेडियंट्स, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्टली हा मसाला त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि पाच एक किलोचे चिकन आपण घेतलेलं आहे, पाच किलोचं, आणि त्या हिशोबाने हा मसाला आपण इथे प्रिपेअर केला होता, बनवला होता त्या हिशोबाने करायचा म्हटलं. तिथे मिस्टर मोहिते बघू शकता घामाने एकदम लथपथ झालेले छानपैकी. आणि इथे फोडणीला देत असताना मस्तपैकी इथं मसाला ढवळत आहेत. आणि जोपर्यंत जितका छान मसाला असा मुरत नाही जोपर्यंत तोपर्यंत कालवणाला कुठल्याच प्रकारची चव चांगली येत नाही आहे. आणि वहिनीचं म्हणाल तर बाबा नॉनव्हेजमध्ये म्हणा व्हेजमध्ये म्हणा, तर वहिनीला सगळ्याच प्रकारचं सगळ्या भाज्यां बिज्यांपासून सगळं एकूण एक. वहिनी म्हणत पण होती, माझी आजी मला नेहमी ओरडायची, शिव्या घालायची, कारण की तुझं लग्न झाल्यानंतर तुझं कसं होईल, तुला काहीच बनवता येत नाही. आणि खरं आहे या गोष्टी, पण वहिनींनी तशीच थांबलेली नाही आहे, कारण की घरातली मोठी सून आहे, माझ्या मावशीची मोठी सून आहे.
त्याच्यामुळे ही सगळं म्हणजे एकूण एक कुठली गोष्ट येत नाही असं तिला माहिती नाही आहे. आणि आहेत गावच्या, बट तसं वाटणार नाही तुम्हाला. इथे बाई आम्ही आणलं होतं चिकनचं पॅकेट, दादा इथे हलवतोय मसाला. म्हणजे कुक सांगते ना तुम्हाला, एक सोडून तीन तीन कुक इथे तयारीला लागले होते जेवण बनवण्याच्या ह्याच्यामध्ये. नशीब आपलं गणगोत जे आहे ते आपल्या इकडचंच घरातले सगळे असणार आहेत, कारण की व जागृतीच्या घरातले कोणच येणार नव्हते. कारण की जागृती म्हणाल तर जागृती आता भाऊच आहे जी नवीन लग्न झालेलं आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहितीच पडलं असेल की आणखीन एक मेंबर आमच्यामध्ये वाढलेला आहे. तिचं नाव जागृती आहे, सुईची बायको आहे. सुईत म्हणाल तर माझा भाऊ आहे माझ्या पाठचा. आणि अशा प्रकारे ते मसाला छानपैकी असा ना तयार झालेला आहे आणि घमघमाट सुटला होता. आणि त्यानंतर आणखीन एक सिक्रेट म्हणायला गेलं तर वहिनींचा एक सिक्रेट मसाला जो आहे तर त्याचा वास इतका सुवासिक आहे ना, इतकं छान वाटत होतं ना, बापरे, असं वाटत होतं लगेचच जेवायला बसावं. आणि इकडे वड्यांचा टोप इथे ठेवलेला आहे. वडे आपले मस्तपैकी टमटमीत फुगून जावयांसारखे फुगून इथे बसलेले आहेत टोपामध्ये जाऊन. आणि वहिनीने तो वाला मसाला देखील त्यात ॲड केलेला आहे. आणि चेक करतोय आम्ही मीठ मसाला वगैरे पडलेला आहे की नाही, कारण की मसाला वाटताना देखील आम्ही मीठ टाकलेलं होतं. आणि चिकनला हळद मसाला मीठ मसाला लावू हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं मुरण्यासाठी लिंबू मारून, त्याच्यामुळे तो पण ठेवलेला होता. त्यामुळे चेक करत होते, कारण की खारट झालं तर कमी करता येणार नाही मीठ, आणि झालं तर मीठ वरून टाकता येईल ह्या प्रिपरेशनच्या हिशोबाने. ठीक आहे, तर इथे आता आपण ॲड करणार आहोत जे मुरत ठेवलेलं होतं चिकन ते आपण टप्पामधून ह्याच्यामध्ये टाकलं सगळं. ठीक आहे, आणि इथे हलवायला सुरुवात झालेली आहे. दांडा मारते वहिनी आपली, पण इथे मसाला थोडा काय लालसर दिसत नव्हता वहिनीला, त्याच्यामुळे ती म्हणते नाही नाही आणखीन हे करा, पुन्हा आपल्याला टाकावं लागणार आहे. तर भाई चिकनचा बेत, आणि खूप दिवसानंतर चिकन खातोय, म्हणजे दोन आठवडे दोन आठवडे कशाने सव्वीस तारखेला तर आम्ही चिकन खाल्लंच होतं बिर्याणीमध्ये, पण बिर्याणी आम्हाला काही मिळालीच नव्हती, कारण की हळदीला इतकी माणसं आली होती इन्व्हिटेशनमुळे, फक्त कॉल केला होता तरी देखील निमंत्रणाला मान देऊन सगळेजण सगळे सोयरे आले होते. आणि चिकन इतकं बिर्याणीतलं छान होतं की सगळ्यांनी बिर्याणी संपून गेली आणि आम्हाला शेवटी खायला मिळाली व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी पण छान होती, पण जी मजा चिकनमध्ये आहे ती व्हेजला काही येत नव्हती. हे आमचे भाऊजी आहेत आणि रवींद्र नाव आहे त्यांचं, आणि यांनी मला माझं गिफ्ट ॲनिव्हर्सरीचं म्हणून यांनी मला ना छान असं माझ्या आहोंचं नाव लकी आहे माझे आहोत आणि माझं नाव प्राची असं प्रकारचं एक लॉकेट आणि हे गळ्यातलं बनवून दिलं आहे. ऑनलाईन त्यांनी मागवलं होतं, पण खूप छान, मला फार आवडलं. इथे सगळ्यांचे पंगत बसले. आमच्याकडे एकच टेबल अवेलेबल होता, कारण की प्रोग्राम इतके जास्त जास्त होते ना की विचारून सोड. आणि बाई नवरा नवरीला घेऊन उरणवरनं आलेला होता, म्हणजे जस्ट फन म्हणून म्हणते. या लोकांना इकडे बाहेरूनच त्यांना बोलवलं होतं. जसं रीतीभातीप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत त्या पद्धतीने ह्यांना आम्ही रोडवरनं बोलवायला पाठवलं. आणि पाठीमागे आहे माझी मावशी, म्हणजे माझी आई.
आणि ती घेऊन आलेली होती आणि त्याच्यामुळे चाललं होतं तिचं. आणि मग ती आली, त्यानंतर त्यांनी शूज वगैरे काढले आणि पद्धतीनुसार नाव वगैरे घेतलं, सगळं काढलं. मग सोनाने पायावरती पाणी वगैरे टाकले, नव्या नवरीने न पदर घेतला डोक्यावरती आणि छान प्रकारे यांचा गृहप्रवेश करण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो होतो. आणि इथे तुम्हाला तर हुकाणे देखील ऐकायला मिळणार आहेत. काय आमच्या दादांनी म्हणजे माझ्या भावानी सुहितने आणि जागृतीने हुकाणा गेला हे तुम्हाला कळेलच. सोनाने इथे नजर देखील उतरवलेली आहे आणि आज हळद उतरवणीचा कार्यक्रम इथे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता पाणी देखील उतरवून तिने हे केलेली आहे, सुरुवात केलेली होती. आणि मी व्हिडिओ काढण्यासाठी थांबले होते. इथं तुम्हाला ऐकायला मिळेल उखाणा, तर चला बघूया.
Blue Jagruti I love you.
अगं बाई, आता जागृतीची वारी. तू काय घेशील?
गोव्याचे द्राक्ष, नाशिकचे काजू, गोव्याचे द्राक्ष, नाशिकचे काजू, सुहितरावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
अरे बाई लय भारी. हा या
एवढीशा जागेत वहिनी कसा मावल?
कोण
आम्ही बसणार तिथं पुढे एक कसं हे कराल?
जमल की जर
पाय वर करून बसायचं, असे हे करून ढोपऱ्यावर.
पॅन्ट फाटणार नाही ना स्वीट? व्यवस्थित.
काहीतरीच बोलते.
अगं टाईट आहे पॅन्ट. अगं हो म्हणजे विचार त्याला, पाया पडताना त्याची काय हालत झाली. खाली वाकले का? हा उजवा.
हा, खाली वाका. हम्म.
हा बसताना साडी फक्त वरती घेऊन बस, तुझे पाय वगैरे ते काय करते ते हळू बस.
सावकाश बस अगदी. बघा थरकन. हा असा सावकाश बस.
बस आता तू
बस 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 झाली तेवढीच.
बस.
नाही बाबा अंगाला लावत, लाव भरपूर लावले हल्दीला. या.
हा आता बरोबर बसले सर.
या.
कोण
नाही तर इथं उभं राहा इथं.
नाही नाही.
इथं उभं राहा.
जे पाठीमागे उभं राहून बघणार ना त्यांनी पैसे डिले करायचे हा बाई. हा
पाच पाच रुपये.
पाच सौ में मिलेगा. काय बोलता ते पण बोल ना मला त्या व्लॉग मध्ये सांगायला. हे काय करताय तुम्ही वहिनी?
हळद उतरणी. ते हालत.
आला तो नव्हे तोंडातलं तोंड काहीतरी बोलतो वाटतं, राहून दे. येस तुमचं केलं काय हो मोरे साहेब
हा यांनीच केलेलं.
ना? अजून एक होती ना हिरोईन त्यांच्या बरोबर, शिवानी वहिनी.
अजून कोणतरी होत.
ती बिचारी मला माझा पप्पू सगळा चपटा करून टाकलाय. मला तिच्या हळदीला इतका हसायला येत होतो ना, एवढा मेकअप केला आणि पाराच्या मेकअपची आणि माकूची वाट.
मी आधी फोटो काढून घेतले. मेकअप.
आमच्यात बाई हालत अशीच, म्हणून आम्ही काय गेटअप करतच नाही हल्दीच्या टायमाला. मला माहिती आहे आमची वाट लावणार आहेत सगळी.
अजून कोण येतंय?
आईला घे जा. ताई माई अका नवरीच्या आई आले ना, चला मग पुढे सर त्यांना द्या मा.
नवरीची आहे का नवरीची?
असून दे आता तिच्या बाजूने चल.
हा,
गाणी पण बोला आई.
गाणी येत.
पाणी होतं ना.
ही माझी मावशी म्हणजे माझी आई आहे. मावशी नाही म्हणत मी यांना, कारण की माझ्या मम्मीपेक्षा मोठी आहे, त्याच्यामुळे ही माझी आई आहे. ठीक आहे. आणि ही आहे नवरीच्या बाजूने आलेली आहे. ठीक आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि यांचं गाव बोलाल ना, ते भेलोशी गावची आहे ही. हां, तालुका महाड, जिल्हा रायगडमधली आलेली आहे एवढं.
देश भारत आशिया खंड.
आणि देश भारत आशिया खंड अशी माझी वहिनी बोलते. बघू शकता इथे पप्पा, ही प्राजक्ता इतकी लाजते इतकी लाजते का बाई, तोंडच वाकडं गेलेली. ही आमच्या अनिता ते बघू शकता इथे. येस, तिकडे बघा काय चाललंय. आपण हळद उतरवणीचा कार्यक्रम करतोय, लोक करताय. सो अशा प्रकारे ही काय मरायची नाही लवकर. आताच आठवण काढली आणि लगेच हाजीर झाली. चांडाल चौकडी.
कोण येते? अजून कोण येते काय?
मग परत
हा परत घे. ही शिवानी आहे एक नंबरच्या हावरी. आणि जिचा अकाउंट आहे ना आम्ही कोकणकर म्हणून, आम्ही कोकणकर वाली आहेत ना, तर ती हीच आहे, हीच.
येस, सबस्क्राईब करा आम्हाला पण.
येस, हा बघू शकता करा, हिला पण करा. हिचं नाव शिवानी आहे, पण नाव हिच्या आयडीचं ना आम्ही कोकणकर म्हणून आहे. ह्या आयडीवर जाऊन लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला, असं करीन मी तसं करीन माझ्या जागृतीच लगीन करीन, माझ्या जागृतीच लगीन करीन.
येस, ताई दादा दादा पिशवी दिली की सांगोटी पप्पाकडनं पिशवी घे.
दाखवत जा धर.
केलंय क्लिक की करायचंय?
नको करू.
केलं ना तिने चालू.
केलंय तुला बरोबर.
मामाला ते मामाला
कुठे गेलेलीस ग?
इकडे गाईस तुम्ही बघू शकता.
बोल ना का हो बाबा.
हे पायाला लावलं नाही लोकांनी, नाही लावलं.
लावलं ना.
ए विकी बोल.
ए पायाला डोक्यावरून पायल.
खाली आहे बाबा.
अरे सॉरी गाईस, मला पण थोडंसं लेट कळलं.
डोक्यावर ना.
एक दोन तीन चार.
काय काय डबकी वाजवते काय?
ए एकदाच करायचंय, लेप नको लावू.
एकदाच काय पहिलं ह्यांना लावायचं असतं.
असून दे, मी नवरीकडनं आहे ना म्हणून.
हा, असं काय? हा.
अरे तू पण करत आला, दिसतच नाही ते.
चल भावकीची ओळख करायला घ्या आता. मग नवरीकडं नाही नाही
गाणं नाही लावायचं म्हणजे पुढे लास्ट.
डोक्याला हात लाव, डोक्याला.
अरे तिचं डोकं दिसत होते त्यांचं.
आता ती पण नाही तिचं, त्यांचं डोकं घेतलं. हा आता कसं
ते वर्ण काढ माल्यावरनं फोटो.
बाय, माझी कंबर राहू दे तुझं पाठ.
राहू दे मला ते.
ते सुरुवात झाली, वहिनीने दुष्ट काढायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये तीन टिट्यावरनं दगड वगैरे जे काही लागतं साहित्य त्या वहिनीने सगळं आणलेलं आहे. आणि सुईची आणि जागृतीची नजर काढलेली आहे आणि हळद उतरवणीचा कार्यक्रम इथे स म्हणजे चालू आहे. तर हे काढून झालं, त्यानंतर आपल्याला आरती देखील कराय आरती देखील करायची आहे आणि आरतीसाठी देखील वहिनी सज्ज झालेली आहे आणि आरती आता करणार आहे. तर बघा, आणि ही वय मोठी वहिनी आहे, विनया नाव आहे हिचं, विनायक विनया विनया विनायक पवार. तर तिथे ना तो पाट जो होता ना, तर त्याला म्हटलं काय गं बाई त्या पाटाची अवस्था करून टाकली, मधलं होलच उडवून टाकलं. ते म्हणजे थांब जरा मी बसूनच करते, म्हणजे ते दिसणार नाही. तर ठीक आहे, अशा प्रकारे हा हळद उतरवणीचा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. खरंच काहीच म्हणायला गेलं ना, इतकी हालत खराब होते आपल्या छोट्याशा घरांमध्ये. दहा बाय दहाचं घर हे आपलं आहे आणि हे घर जे आहे जे माझ्या मम्मीचं आहे. आणि इकडे फोटो तुम्ही बघू शकता आणि बाबांचा फोटो तुम्ही मगाशीच बघितले माझे बाबा, आणि तो व्हिडिओ देखील पाहिला असेल तर भरभरून असं प्रेम द्या. व्हिडिओ पाहत चला माझे, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ असाच पाहत चला. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे आरती देखील करण्यात आलेली आहे आणि जागृतीने शालू घातलेला होता लग्नातला तिच्या. आणि हळद उतरवणीला येताना आपल्याला हा गेटअप करूनच यावा लागतो. आता तिच्या बाजूने कोण नाही आहे, त्याच्यामुळे आपणच आपला तिचा परिवार आणि ती आपली ह्या हेतूनच आपला सगळा कार्यक्रम इथे आपण संपन्न. प्रत्येक गोष्ट जी प्रत्येक मुलीची इच्छा असते, आता आमच्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आम्ही असाच प्रकारे करतो, त्याच्यामुळे आपल्या पद्धतीने सगळं केलेलं आहे बौद्ध धार्मिक पद्धतीच्या हिशोबाने आणि रीतीप्रमाणे. शिवानी देखील शिवानी देखील हे केलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी झालेल्या आहे तिथे पार. आणि तुम्ही म्हणाल तर इथं करून घेतलेली आहे आरती. त्यानंतर वहिनी आलेली आहे, वहिनी घरातूनच आलेली आहे, घरी तिच्या पाहुणे असल्या कारणाने ती काही जास्त गेटअप करून आलेली नाही, तर मॅक्सीवरतीच आली ती आणि ते कामाला देखील आलेली होती. त्यानंतर आलेली आहे ही आहे आमची पुतणी. पुतणी म्हणाल तर आहे आमच्या भावाची मुलगी, म्हणजे माझ्या आत्याचा भाव जो आहे त्याची मुलगी आहे आणि ती देखील इथे आरती करताना दिसेल तुम्हाला. म्हणजे एवढी मोठी मोठी आम्हाला भाचवंड आहेत, पुतण्या आहेत, म्हणजे नातं खूप मोठं आहे तसं म्हणायला गेलं तर, पण आमचे बाबा लहान असल्या कारणाने असा प्रकार येतो. आणि त्यानंतर आम्ही नवरा नवरीला जेवणासाठी पण आग्रह केलेला आहे आणि पुढे ताट देखील वहिनींनी प्रिपेअर केलं. तर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. नवरी बाई तर काय नवऱ्याच्या बाजूने काय हालायच नाही बाई, एकदम जवळच बसले. इथे काहीतरी पिज्जे मारलेला आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. वडे, चिकनचं कालवण आणि भात दिलेलं आहे. तर हा आहे सुका सुका भात. आता तुम्हाला कळेल की काय आणि कसं आहे तर तुम्ही इथे बघा. जागृतीने ओळखलं की नाही माहिती नाही, बट काहीतरी सीन झाला इथे क्रिएट, त्याच्यामुळे ती हसते आणि बघते. तर हे एकमेकांना भरवण्याचा हा जो सीन चालू आहे, तर नवरीबाई लाजते, नवरा तर काय ऐकत नाही. आता काय थोड्या टायमाने तर जागृती मांडीवर येऊनच सुईच्या बसणार आहे, कारण की जागृतीने तेवढा मोठा केलेला आहे का विचारून सोय नाही. आणि सुईतला तिने एवढंसंच भरवले आणि सुईतने एवढा मोठा घास जागृतीला भरवला आहे. तर आमची नवीन नवरी आणि माझी वहिनी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल, खरंच खूप खूप आभार मानते तुम्हा सर्वांचे. आणि अशा प्रकारे हा आमचा हळद उतरवण्याचा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे आणि पार पडलेला आहे. तर त्यानंतर च्या आतमध्ये ना चिकन लपवलेलं होतं आणि जागृतीने ते पाहिलेलं होतं. आणि हाच मोठा टास्क होता हा जेवण देण्याच्या मागचा, आणि तो फायनली इकडे पार पडलेला आहे. तर भेटूया नवीन अशा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर मी एक इथे रिसेंटली फोटो क्लिक केलेला आहे. मम्मी तिकडे भात चढवते, कारण की दोन किलोचा भात संपलेला होता, कारण की म्हटलं जास्त घालू नको, जसे माणसं येतील तसं आपण करूया म्हणून. तर अशा प्रकारे पार पडला आमचा कार्यक्रम. Thank you.